हे बघ.
हे गाणं बोल ना ग बाबूला, गाणं बोल, गाणं बोल.
चिंबुळीच्या जाळ्यामागे झोपला ग बाई.
तेच तेच बोलते सारखं.
दुसरं बोला, हे दुसरं बोला. लिंबोलीच्या झाडामागे नको.
चंद झोपला ग बाई.
ते गुलाबी साडीवाला बोल.
देखे देखे बाजू में काय बोलत होती आता? धीरे धीरे आने लगी से काय तेरा पिया की
ए.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, किती मी भारी, माझा फोटो मला काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती शान. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, तिथे मी भारी, माझा फोटो मला काढ.
झालं एवढंच? नऊवारी साडी बोलत जा. नऊवारी साडी येतं ना ते?
नऊवारी साडी आणि लाली लाल लाल.
ते नाही ग, राजा मला नऊवारी साडी पाहिजे ते बोल.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे म्हणजे नको मला बंगला नको तो ग. नको मला बंगला नको, गाडी पाहिजे. राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको, गाडी पाहिजे. राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
ना माया करा ग, आता कशी करते तू? सोनू, कोण आले? दीदी बोलवते, दीदी बोलवते. कोण आले? दीदी आले, दीदी दीदी. कोण खवळते बाबूला? दीदी. हा हा, इथे बघू. हा हा.
ए, मच्छर आला.
अगो बाई, इथे या, इथे या.
दीदी.
दीदी दीदी.
हे बघ, त्याला असं बोलवायचं, हे बघ, त्याला असं करायचं. मी तुला शिकवते बस असं करायचं त्याला. ए ए ए, इकडे बघ, इकडे बघ.
ए, असं बोलत आहे.
ए. ए.
मग तो बोलतो.
ओय.
ओय.
ओय. मग तो बोलणार बघ तो पण. ओय.
ओय ओय ओय.
नारळी झाड कापून टाकाय काय?
नारळ.
हा.
नारळ.
नारळीचं झाड कापून टाकाय दीदीचं. मग दीदी बाबूशा की टकलो होणार.
बाबूचे टकलू, माझे केस. आता तुझे केस वाढले.
हो.
हा.
वाढलेत माझे केस लगेच.
वाढले कसे?
बघ ना.
कापलेलेच तर दिसतात. हे बाबूस आहे सगळं.
हो, बाबूच आहे ते सगळं.
तेव्हा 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 ते बघ काय आहे. काय आहे ते?
हे कशी बोलवते ग, इकडे ना, इकडे ना.
तोंडात, तोंडात नाही, तोंडात.